नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की।
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाव येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ साक्री शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे. तर सकल जैन समाजाच्या वतीने मुंबईच्या विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याचाही निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी दोन्ही संघटनांनी मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले आहे. यावेळी पहलगाव हल्ल्याच्या प्रकरणात दहशतवाद्यांसह पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तर जैन मंदिर पाडणाऱ्या मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
बावीस चारला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांनी जो त्या ठिकाणी भ्याड हल्ला केला आणि त्या ठिकाणी निष्पाप पर्यटकांचा सत्तावीस जणांचा त्या ठिकाणी बळी गेला. म्हणून आज या साक्री तालुक्यातील सकल हिंदू समाज सर्वांनी या गोष्टीचा त्या ठिकाणचा ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी गेलेले पर्यटक या पर्यटकांना त्या अतिरेक्यांनी जात विचारून, नाव विचारून, जात विचारून त्या ठिकाणी त्यांना नमाज पठण करण्यासाठी सांगितलं, पण जे खरे हिंदू होते त्या हिंदूंनी त्या ठिकाणी नमाज पठण केलं नाही आणि अशांना शेवटी त्या अतिरेक्यांनी समोर गोळ्या घातल्या. असे सत्तावीस जण या हिंदुस्थानमधले भारतातले नागरिक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमावा लागलेला आहे आणि त्यातले महाराष्ट्रातले सहा पर्यटक हे त्या ठिकाणी त्यांचा जीव गेलेला आहे, त्यांना जीव गमावा लागलेला आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज, सर्व साक्री तालुक्यातले व्यापारी असोसिएशन, जैन समाज, सर्व हिंदू समाज या ठिकाणी आज या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी शासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत की ह्या अशा होणाऱ्या घटना ह्या निश्चितपणे बंद झाल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी शासन स्तरावरती केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावरती याची पावली उचलली पाहिजेत. त्या संदर्भात माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहा आणि माननीय गृहमंत्री यांची तातडीची बैठक देखील झालेली आहे. निश्चितपणे ते या ठिकाणी त्या पहलगामच्या या झालेल्या हिंसेवरती निश्चितपणे कार्यवाही करण्यासाठी ही बैठक महत्त्वाची झालेली आहे. पण तरी देखील सर्व समाज एकत्र येऊन आज या ठिकाणी त्या गोष्टीच्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत आहोत आणि शासनाने या बाबतीत निश्चितच, सरकारने या बाबतीत निश्चितच पावलं उचलून त्या भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने शासन निश्चितपणे पावलं उचल असं मी सर्व सकल हिंदू बांधवांच्या वतीनं मी सरकारला आणि शासनाला म्हणजे आव या ठिकाणी आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर कार्यवाही करावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी जैन मंदिरचे जे झालेलं आहे त्या ठिकाणी झालेला नुकसान आणि त्या ठिकाणी केलेला हल्ला हा देखील या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि त्याचा देखील या ठिकाणी शासनाने नोंद घेतली पाहिजे.
मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चा काढण्यासाठी ज्या समाजाने पुढाकार घेतला, जैन समाजाने हा पुढाकार घेतला, ऋषी मुनींवर होणारा अत्याचार, त्याचबरोबर जैन मंदिरच्या संदर्भात मुंबईत जे घटना घडली, खरं म्हणजे हा समाज एकदम शांत समाज आहे, मोर्चा किंवा अशा गोष्टीमध्ये ते कधी पडत नाही, पण आज ही वेळ त्यांच्यावर आली म्हणून आम्ही सर्व समाजाचे सर्व गावकरी, आम्ही सर्व पक्षीय त्यांच्या पाठीशी आहोत. त्याचबरोबर बावीस एप्रिल रोजी जो भ्याड हल्ला जम्मू काश्मीरमध्ये झाला, अशा हल्ल्याचा आम्ही राजकीय पक्ष नव्हे पण एक हिंदू म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या पद्धतीत हल्ला झाला या प्रत्येक प्रत्येकाने डोळे उघडायची वेळ झालेली आहे. कोणाला स्पष्ट बोलायची सवय नाही. हा समाज जाऊ द्या या शब्दावर जास्त जातो. म्हणून माझी विनंती आहे, आपण कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, ना पहिले होतो ना आज आहे ना उद्या आहे, पण वारंवार धर्मावर जर आक्रमण होत असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपण हिंदू धर्माचे रक्षक आहोत, हे आपण कोणी विसरता कामा नाही. कारण ज्या पद्धतीत भारतामध्ये मुस्लिम बांधवांना कट्टरता शिकवली जाते आणि कट्टरता शिकवता शिकवता त्यांना हिंसाकडे वळत वळवलं जातं, जी पद्धत चालू आहे, माझ्या मुस्लिम बांधवांना पण माझी विनंती आहे की ज्या पद्धतीत तुमचे ब्रेन वॉश केले जातात, ज्या पद्धतीत आपल्या भारतात असणारा आपला मुस्लिम बांधव, खरोखर मी सांगतो नव्वद टक्के मुस्लिम बांधव चांगला आहे, पाच दहा टक्के असे असतात की ते ह्या भूलतापाला बळी पडता. म्हणून माझी विनंती आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, एकत्र शिकायचंय, एकत्र आमच्या मयतीला तुम्हीच याल आणि तुमच्या मयतीला आम्हीच येऊ, म्हणून सगळ्यांनी एक एकीने आपण बरोबर राहायचं. आम्ही शिवसेना तर्फे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, त्याचबरोबर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी व सकल जैन समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.